नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर जिल्हा परिषदेत संविधान दिन साजरा. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने संविधान दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रास्ताविकाच्या शिलालेखास अभिवादन करताना अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, डेप्युटी सीओ अमोल जाधव, हरिदास हावळे, संजय धनशेट्टी, संतोष कुलकर्णी, कादर शेख, सुलभा वटारे, जिल्हा परिषद पत्रकार संघ अध्यक्ष शेखर गुतसुर्वे, राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, चेअरमन डॉक्टर SP Mane, Castribe कर्मचारी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव, लिपिक वर्गीय संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, उपअभियंता उंबरजे अभिमन्यू कांबळे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सचिव विलास मसलकर, विशाल घोगरे, महिला कार्याध्यक्ष स्वाती स्वामी, गोदावरी राठोड, सविता काळे, मृणाली शिंदे, आरती माडेकर, संतोष शिंदे, राकेश सोडडी, श्रीशैल देशमुख, डॉक्टर SP Mane, Mahananda Kumbhar, Kalyani Mane, Nandini Pujari, Chetan Waghmare, Jafar Shaikh, Haribhau Deshmukh आदींनी परिश्रम घेतले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.